तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपण जे भरलेला पीक विमा आहे त्याचे आपल्याला किती पैसे येणार आहेत किंवा किती जमा झाले आहेत हे कसे तपासायचे. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोमला जायचे आहे आणि फसल असे टाईप करून एंटर करायचे आहे. ते एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला प्रधानमंत्री फसलविमायोजना क्रॉप इन्शुरन्स यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचे पेज ओपन होईल, जे मेन पेज आहे या वेबसाईटचे. तर या इथे आल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर एक लॉग इन करण्यासाठी तुमच्यासमोर पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर यूज करून लॉग इन करायचे आहे. तर लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक करायचे आहे. लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड चा नंबर टाकून लॉग इन करायचे आहे. जर तुम्ही एकाच नंबरवरती दोन पॉलिसी केली असतील तर तिथे तुम्हाला आधार नंबर वापरून लॉग इन करायचे आहे. तर मी मोबाईल नंबर वापरून लॉग इन करतोय. लॉग इन केल्यानंतर कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. तर रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होईल. तिथे तुमची संपूर्ण माहिती दिलेली असेल. फार्मरचे नाव काय आहे, आधार नंबर दिलेला आहे, रिलेटिव्ह नेम्स दिलेला आहे, फार्मर I D दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, रेसिडेन्शियल ॲड्रेस दिलेला आहे. आणि इथे तुम्हाला कोणत्या वर्षासाठी तुम्ही पीक विमा विमा भरला होता त्यानुसार इयर सिलेक्ट करायचे आहे आणि पिकाचा हंगाम सिलेक्ट करायचा, रब्बी किंवा खरीप हंगाम. तर चला इथं मी दोन हजार तेवीस साली एक फॉर्म भरला होता विम्यासाठी, तर मी ते दोन हजार तेवीस सिलेक्ट करून घेतो आणि ते रब्बी किंवा खरीपसाठी भरला होता ते तुम्ही सिलेक्ट करायचे आहे. तर मी ते खरीपसाठी भरला होता तर त्यावर ते सिलेक्ट केलेलं आहे. तर तुम्ही ते सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक निळ्या चौकटीत एक विंडो येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स दिलेले असेल. तुमचा पॉलिसी नंबर, किती तारखेला क्रिएट केलेली, किती अमाऊंट होतं, असं तुमचं जमीन किती आहे आणि तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे किती जमा झाले आहेत. तर हे इथे तुम्हाला दाखवले आहे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे किती जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे पीक विम्याचे स्टेटस चेक करू शकता. धन्यवाद.